नमस्कार, तर चला आज आपण बनवणार आहोत मस्त अशी झणझणीत पुरी भाजी. त्यासाठी इथे मी दोन चार बटाटे छान उकडून घेतलेले आहेत. छान याला कट करून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर कांदाही छान बारीक कट करून घ्यायचा आहे. थोडेसे इथे मी हिरवे वाटाणेही घेतलेले आहेत. आता आपण मसाला छान तयार करून घेऊया. त्यासाठी जे आपल्या घरामध्ये रेग्युलर मसाले आहेत त्यापासूनच आपण मसाला तयार करणार आहोत. जसं की मीठ, हळद, काळा मसाला, काश्मीरी लाल मिर्च, किचन किंग मसाला. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून छान मसाला तयार करून घेऊया. आता कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी, जिरे छान तडतड तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतवला की यामध्ये हिरवे वाटाणे घालून घेऊया आणि बनवलेला मसालाही छान यामध्ये घालून घेऊ. मसाला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. बनवलेल्या मसाल्याच्या वाटीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून या मसाल्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मसाला छान परतवून घ्यायचा आहे. आता उकडलेले बटाटे यामध्ये घालून घेऊया आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घेऊ आणि छान उकळी आली की यामध्ये हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडीशी कसुरी मेथी घालून घेऊया आणि मस्त अशी आपली भाजी तयार झाली. त्याचबरोबर आपण पुऱ्याही छान तळून घेऊया. तर इथे मी सर्व पुऱ्याही तळून घेतलेल्या आहेत. मस्त ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे मी भाजीही छान अशी तयार करून घेतलेली आहे. त्याचबरोबर पुऱ्या, थोडासा कांदाही सर्व करूया आणि मस्त अशी आपली झणझणीत पुरी भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, रेसिपीज आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.